नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया चिकन 65. तर इथे बघा मी बोनलेस चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून साफ करून. त्यानंतर 2 चमचे लिंबाचा रस टाकला आहे, चवीपुरतं मीठ टाकले, मिरी पावडर थोडीशी टाकली आहे, जिरा पावडर थोडीशी टाकली आहे आणि त्याच्यानंतर आपण गरम मसाला टाकला आहे, धना पावडर 1 चमचा टाकली आहे, 2 चमचे लाल तिखट टाकले प्लेन नुसतं आणि मस्तपैकी ह्या चिकनला सगळं व्यवस्थित लावून घेतलं. आणि मॅरिनेटसाठी जर आपल्याकडे वेळ असेल तर 2 तास तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यात बघा आपण 2 ते 2.5 चमचे दही टाकले, तेही व्यवस्थित असं लावून घेतलं आपण चिकनला. आणि त्याच्यानंतर आपण बघा इथे आला लसूण पेस्ट टाकली आहे, ती व्यवस्थित अशी लावून घेतली. आला लसूण पेस्टमध्ये मी थोडीशी ओली मिरची पण टाकली आहे, तर तुम्ही ओली मिरची पण टाका, थोडा तिखटपणा चिकनला पाहिजेच, कारण लाल तिखट तेवढं नुसतं कश्मीरी लाल तिखट आहे. वरून मी कढीपत्ता कट करून टाकला आहे त्याच्यामध्ये, तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. 2 चमचे आपण ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे आपण ह्याच्यात तांदळाचं पीठ टाकले. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदासुद्धा टाकू शकता. आणि जर ह्याचं कोटिंग तुम्हाला कमी वाटत असेल तर ह्याच्या जागेवर तुम्ही तांदळाचं पीठ वाढवा आणि एक अंड टाकले आणि सगळं व्यवस्थित असं कोट करून घेतलं चिकन. आणि मी जवळजवळ ह्याला अर्धा तास तसंच ठेवून दिलं. आणि त्यानंतर बघा तेल गरम करून आपण गॅस कमी केला आहे आणि एक एक फोड तेलात सोडायची आणि मंद आचेवर व्यवस्थित आधी आतमध्ये चिकन शिजू द्यायचं, नाहीतर काय होईल, फास्ट ठेवलं तर वरून चिकन काळं होणार आणि आतून कच्चं राहणार. त्याच्यामुळे व्यवस्थित आधी शिजवून घ्यायचं आतमधचं आणि नंतर गॅस मोठा करायचा, कुरकुरीत करायचं ह्या चिकनला आणि नंतर तेलाच्या बाहेर काढायचं. तर असं मी सगळं चिकन जेवढं होतं तेवढं तळून घेतलं या पद्धतीने. हे बघा असं मस्तपैकी चिकन तळून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर काढायचं. टिश्यू नसेल तर तुम्ही न्यूजपेपरवर काढलात तर चालेल, पण जास्तच्या वेळेस टिश्यू पेपरच वापरा, न्यूजपेपर वापरायचा नाही, त्याच्यावरची शाई असते ती खराब असते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असं आपलं सगळं चिकन तळून झालेलं आहे. आता ह्याला आपण थोडा एक ते 1.5 चमचा तेलात फोडणी द्यायची. तर फोडणीला खूप सारी लसूण वापरायची आणि तिला छान कुरकुरीत करायची. आणि त्याच्यानंतर आपण ओली मिरची टाकली आहे फोडणीमध्ये आणि भरपूर कढीपत्ता टाकायचा.
मस्तपैकी ह्याचा जो स्मेल, एक वास असतो ना, तो आपल्या 65ला छान येतो. आणि त्यानंतर ह्याच्या 65 टाकायचं, ते चिकन आपण तळून घेतलं आहे ते, आणि ते ह्या फोडणीमध्ये परतायचं. आणि इथे असं आपलं चिकन 65 तयार झालेलं आहे. मुलंसुद्धा तुमची आवडीने खातील आणि मस्त कुरकुरीत झालेलं. आणि आता पाऊस आहे त्याच्यामुळे त्याचा खमंगपणा अजूनच वाढलेला आहे. तर माझ्या दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा घरी करून बघा. पावसाचे पण दिवस आहेत, मुलांना काहीतरी वेगळं करून द्या. तर बघा इथे असं आपलं चिकन 65 तयार. धन्यवाद.